नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्यातील पेन्शनधारकांसाठी आत्ताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट. जाणून घ्या सविस्तर माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्यातील पेन्शनधारकांसाठी राज्य शासनाकडून सावधगिरीचं आवाहन करण्यात आले आहे, कारण सध्या डिजिटल युगामध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक स्वरूपातील फसवणूक होत आहे. लेखा कार्यालय मुंबई तसेच सर्व कोषागार कार्यालयामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेल्या पत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की महाराष्ट्र राज्य कोषागार कार्यालयामार्फत फोनद्वारे, भ्रमणध्वनीद्वारे निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांना पेन्शन बंद करणे, सुरू करणे तसेच पेन्शन फरक अदा करणे तसेच अतिरिक्त पेन्शन रक्कम सुद्धा वसूल करणे, वाढीव पेन्शन लागू करणे या संदर्भात भ्रमणध्वनीद्वारे कळविले जात नाही अथवा कोणत्याही कर्मचाऱ्यास पेन्शनधारकांच्या घरी पाठविण्यात येत नाही. याची गांभीर्याने नोंद घेण्याचे पेन्शनधारकांना आवाहन करण्यात आलेले आहे. जर कोषागार कार्यालयाकडून काही माहिती पेन्शनधारकांना द्यायची असल्यास रीतसर संबंधित निवृत्तीवेतनधारकास पत्रव्यवहार करण्यात येतो. यामुळे कोणत्याही फसव्या कॉल्सला अथवा फसव्या व्यक्तीपासून सावध राहावे. त्याचबरोबर सध्या सोशल मीडियावर ऑनलाईन स्वरूपात गुगल पे, फोनपेद्वारे रक्कम भरणा अथवा ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरण्याच्या कोणत्याही संदेशाला बळी पडू नयेत असे आवाहन करण्यात आले आहे. तसेच सध्या सोशल मीडियावर निवृत्तीवेतन बंद होऊ नये याकरिता लिंक दिली जात आहे. अशा प्रकारचे कोणतीही लिंक भरू नयेत असे आवाहन करण्यात आले आहे. अशा प्रकारचे फसवे कॉल्स तसेच संदेश किंवा आपल्या घरी कोणी व्यक्ती कोषागारातून आला आहे असा दावा करीत असल्यास तात्काळ आपल्या संबंधित कोषागार कार्यालयाशी संपर्क साधावा. धन्यवाद.